नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. माझं लातूर संवाद लातूरकरांशी ही टॅगलाईन घेऊन युवा नेते अजित पाटील कव्हेकर हे पदयात्रा काढत आहेत. आज त्यांनी साईबाबा मंदिर, विशाल नगर येथील साईबाबा मंदिरापासून या पदयात्रेस प्रारंभ केला. साईबाबांचे दर्शन घेऊन यावेळी त्यांनी यावेळी साईबाबांचे आशीर्वाद देखील घेतले.
इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
ब्रह्मवंदांनी त्यांचे यावेळी यथोचित स्वागत केले आणि मंत्रोच्चारामध्ये त्यांना शुभ आशीर्वाद देखील दिला.
माल्यादिसुगन्धेने मालत्यानुमे प्रभो मयार्धानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. सेवन्तिका प्रफुल्लं करपाटलाभ्यैर्नागजातिकरवीलसालपुष्पैः बिल्वप्रभालतुलसीधरमालदेवी त्वं पूजयामि जगति परमे प्रसीद. माल्यादिसुगन्धेने मालत्यानुमे प्रभो मयार्धानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. बृहस्पते अतिहर्षो अरेह द्विमद्विवादिरथुमज्जनेहो यद्देरायच्चवसरिण प्रजातसष्मा सुद्राविणं देहि ब्रह्मा. अस्तु श्री मंगलानि भवन्तो ब्रुवन्तो. चंद्रमा मनसो जातचक्षो सूर्यो अजायत श्रोत्रात् वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत. श्री सच्चिदानंद गुरु साईनाथ महाराज की जय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं दावसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. मंदारमालाङ्कुतालकाय कपालमाला क्षितिशेखराय दिव्यांबराय दिव्यांबराय नमः शिवाय च नमः शिवाय. मंगलं भगवान विष्णुर्मंगलं गरुडध्वजः मंगलं पुंडरीकाक्षो मंगलाय नमः. श्री सच्चिदानंद गुरु साईनाथ महाराज की जय.
आकाश.
जथे माम्बा जंगल्याणी मा फला निजनेभ्यः राजन्याभ्याग्निशूद्राय चार्य यजस्वाय चारणाय च सद्गुरु साईनाथाभ्यो नमः. वरप्रसादिच्छितकामना परिपूर्णास्तु. राजद्वारे यशवान कीर्तिवान भव. इच्छितकामना परिपूर्णास्तु. इच्छितकामना परिपूर्णास्तु. राजद्वारे यशवान कीर्तिवान भव. इच्छितकामना परिपूर्णतास्तु. विजयी भव. प्रसादे सर्वदुःखानां हानिरस्योपजायते. प्रसन्नचेतसा ह्याशु बुद्धिः पर्युपतिष्ठते. प्रसाद सिद्धिरस्तु.
साईबाबांचे दर्शन घेतल्यानंतर साई मंदिरापासून या यात्रेचा प्रारंभ झाला आणि साईबाबांचा जयघोष करीत ही यात्रा पुढे मार्गक्रमण करीत निघाली. या संवाद पदयात्रेमध्ये सुवासिनी अजित पाटील कव्हेकर यांचे औक्षण करून त्यांचे ठिकठिकाणी असे स्वागत कर करीत आहेत. या पदयात्रेमध्ये अजित पाटील वृद्धांचे, ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेऊन त्यांना नमन करीत आहेत. अत्यंत विनम्रतेने ते ज्येष्ठांची आशीर्वाद घेत असताना दिसत आहे.
अजित पाटील यांची पदयात्रा ज्या भागात येते तेथे देवळामध्ये जाऊन ते विनम्रपणे भक्तिभावाने मंदिराचे दर्शन घेत असतात. या महादेवाचे ते भक्तिभावाने दर्शन घेत असताना व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहावयास मिळत आहे. त्यांच्या या पदयात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या धर्मपत्नी त्यांच्या खांद्याला खांदा लाव लावून या पद पदयात्रेमध्ये सहभागी होत असतात. दिवसभर अजित पाटील कव्हेकर जेथे जातात तेथे त्यांच्या धर्मपत्नी देखील आवर्जून उपस्थित असतात. अजित पाटील कव्हेकरांसोबत अशा प्रकारे त्या त्या भागातील नागरिक फोटो काढतात, सेल्फी काढतात. त्यांच्यासोबत असा फोटो सेशन देखील आपल्याला पाहावयास मिळतो. अजित पाटील यांची ही संवाद पदयात्रा जेव्हा त्या भागात जाते तेव्हा ज्येष्ठ नागरिक त्यांचे पुष्पहार घालून अशा पद्धतीने स्वागत करताना दिसून येते. सुवासिनी देखील त्यांच्या पत्नींना औक्षण करीत आहेत.
विशालनगर बोधी चौकात आल्यानंतर बच्चे कंपनीनी त्यांच्यासोबत अशा पद्धतीने फोटो काढून घेण्याचा आनंद लुटला. ही संवाद यात्रा बोधी चौकामध्ये आलेली आहे. यावेळी अजित पाटील कव्हेकर यांनी पुष्पहार घालून बोधी चौकाला नमन केलेले आहे.
सिद्धार्थ शिवाजी सूर्यवंशी, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक, बिनतारी संदेश, औरंगाबाद.
अ, अजित भैयांनी जी आता यात्रा काढलेली आहे आणि यात्रेच्या माध्यमातून त्यांनी सगळ्या शहरातल्या समस्या जाणून घेत आहेत. तर याच्या अगोदर असं कोणी यात्रा काढली होती का आणि या यात्रेबद्दल आपल्याला काय वाटते?
नाही, कोणी काढेल की न काढेल हा मुद्दा नाही महत्त्वाचा. त्या येणाऱ्या व्यक्तीनं, येणाऱ्या पुढाऱ्याने किंवा येणाऱ्या जाणकारांनी जनतेच्या गल्लीबोळात राहणाऱ्या लोकांच्या समस्या ज्या आहेत त्याच्यावर त्यांनी भाष्य करावं आणि त्याच्यावर त्यांच्याकडनं जर काही कारवाई होत असेल तर ते समाजाचं पर्यायानं लोकांचं भलं होऊ शकतं.
आज स्वतःहून तुमच्याकडे अजित पाटील कव्हेकर तुमच्या दारात आले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
होय, अतिशय आनंद वाटला. का पक्ष हा महत्त्वाचा नाही आहे साहेब, पक्ष हा कधीच महत्त्वाचा नसतो, माणूस महत्त्वाचा असतो. अजितदादा काही असा म्हणजे काही हे नाही आहे, फार उच्च शिक्षित माणूस आहे तो आणि त्या माणसाला, त्या व्यक्तीला समाजाची जाणीव आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. गल्लीबोळात दलित असो, आदिवासी असो, मराठा असो किंवा ओपनचे कुठलेही लोक असो, त्याच्या त्या माणसासमोर मी आज म्हणजे मला लक्षात आलं की ह्या माणसाला बाकी गोष्टीची काही घेणं देणं नाही आहे. त्या माणसाच्या समस्या, त्या त्या समस्यावर तोडगा काय काढता येईल हे ते शोधत करीत आहेत आणि हे महत्त्वाचं आहे ह्या संवाद यात्रेमधनं.
सध्या जे विद्यमान आमदार आहेत त्यांचे आणि तुम्ही लोकांचा असं संपर्क कधी झालेला तुम्ही पाहिला आहे काय?
नाही नाही मला बाकी को त्याच्यावर काही कॉमेंट्स करायची गरजच नाही. मी आहे त्या परिस्थितीवर मी तुमच्याशी बोलणार आहे. मला कोणत्या आमदाराशी घेणं देणं नाही आहे किंवा कुठल्या म्हणजे कुठल्याही पक्षाशी घेणं देणं नाही मला.
या संवाद पदयात्रेमध्ये त्यांच्या पत्नीचे व अजित पाटील यांचे अशा पद्धतीने त्या त्या भागातील नागरिक मोठ्या उत्स्फूर्तपणे स्वागत करतात. शाल श्रीफळ देऊन पुष्पहार घालून या दोघांचेही स्वागत केले जात आहे.
या एक फॅमिली फोटो घेऊ. काकू जवळ आहे थोडं. इथे बघा समोर. थांबा.
त्या पदयात्रेचा दुसरा टप्पा तुम्ही सुरू केलेला आहे, त्या संदर्भात काय प्रतिसाद कसा मिळतोय?
अ, गेली सहा दिवस अ, आता ह्या पदयात्रेला पूर्ण झालेली आहे आणि वेगवेगळ्या भागांमध्ये लोकांपर्यंत पोहोचून लोकांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न सध्या चालू आहे आणि भारतीय जनता पक्षाचं जे काम आहे त्या कामाला सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न. सगळीकडे जाऊन एक एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की जनतेमधला आणि या ठिकाणच्या रो लोकप्रतिनिधीतला एक खूप मोठा असा त्या ठिकाणी गॅप दिसून येतोय. लोकांचं म्हणणं आहे की कोणीतरी आमचे प्रश्न ऐकायला आलं पाहिजे. इथं नगरसेवक सध्या कार्यरत नाही आहेत, परंतु जे संवैधानिक पदावरती लोकप्रतिनिधी बनून आमदार म्हणून काम करतायत त्यांचं इथपर्यंत कधीच येणं झालेलं नाही आहे, कधीच प्रश्न ऐकायला आलेले नाही आहेत आणि म्हणून सर्वांचे प्रश्न ऐकून घेण्याचा प्रयत्न आणि भारतीय जनता पक्षाचं काम दारोदारी पोहोचवण्याचा प्रयत्न ह्या जनसंवाद यात्रेतून आमचा चालू आहे.
प्रामुख्याने कोणते प्रश्न तुम्हाला मांडतायत लोक?
नाही, दुर्दैवी गोष्ट अशी आहे की आम्ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रश्नांना घेऊन जनतेपर्यंत गेलो होतो तेच मूलभूत प्रश्न आजही आहेत. कचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, नाल्यांचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे. आणि म्हणून गेली तीस वर्ष जे परिवार सत्तेमध्ये या ठिकाणी लातूरच्या राहिलेला आहे, अजून मूलभूत प्रश्नांवरतीच आपल्याला ही निवडणूक लढवावी लागते असं लोकांच्या सर्वांच्या प्रतिक्रियेतून दिसून येते. ही अतिशय लातूरकरांसाठी दुर्दैवी गोष्ट आहे असं मी मानतो.
ठीक आहे.